एक अनुकरण असतं आणि एक ते सगळं आत्मसात करणं हे असतं, ज्याला इंग्लिशमध्ये ॲसिमिलेशन असा शब्द वापरला जातो. किंवा काल मी कालच्या कार्यक्रमानंतर सुरेश तळवलकरांशी बोलत होतो, तर मी त्यांना म्हटलं अनुसरण असा एक शब्द आहे. अनुकरणापेक्षा अनुसरण हे अधिक बारकाईने अधिक समजून घेतलेलं असतं आणि ते अनुसरण करत करत माणूस पुढे गेला की तो ते संबंध स्वतःमध्ये त्यांनी रिचवलेलं असतं, भिनवलेलं असतं, असं आपल्याला म्हणता येतं. आणि या सगळ्या चर्चेला एक सांस्कृतिक पार्श्वभूमी आहे, ती फक्त मी आपल्या पुढे फक्त आपल्याला तिची आठवण करून देतो. आपल्याला सगळ्यांना ती माहिती आहे, फक्त ती जाणवत नाही. ती सांस्कृतिक पार्श्वभूमी अशी की 100 वर्षापूर्वी ज्या पलुस्करांनी, म्हणजे थोरल्या पलुस्करांनी संगीताच्या क्षेत्रात एक राष्ट्रीय भावना आणली की हे आमचं गाणं आहे आणि हे आम्ही गाऊ.